सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
nashik शहरातील अनेक भागात उद्या बुधवार आणि गुरुवार पाणीपुरवठा होणार नाहीये. शहरातील तब्बल 12 प्रभागांमध्ये पाणीपुरवठा होणार नसल्याची माहिती nashik महापालिकेच्या वतीने देण्यात आली आहे. तरी नागरिकांनी पाणी जपून वापरण्याचे आवाहन nashik महापालिकेने केले आहे. शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या शिवाजीनगर जलशुद्धीकरण केंद्रात यांत्रिकी आणि अन्य दुरुस्तीचे काम हाती घेण्यात येणार आहे. त्यासाठी पाणी पुरवठा बंद करावा लागणार आहे. त्यामुळे 2 दिवस शहराच्या काही भागातील पाणी पुरवठ्यांवर परिणाम होणार आहे. nashik महापालिकेने दिलेल्या माहितीनुसार उद्या बुधवार सातपूर, सिडको आणि nashik पश्चिम विभागातील 12 प्रभागांमध्ये पाणीपुरवठा बंद राहणार आहे. गुरुवारी 27 मार्च सकाळी देखील कमी दाबाने पाणीपुरवठा होईल असे कळवण्यात आले. नागरिकांनी पाण्याचा काटकसरीने वापर करून nashik महापालिकेला सहकार्य करावे असे आवाहन महापालिकेच्या वतीने करण्यात आले. जागर जनस्थानसाठी भूषण जैन, nashik.